सुरण हे एक आरोग्यदायी कंदमूळ आहे आणि ते भरपूर पौष्टिक असते, पण त्याची भाजी फारशी कोणाला आवडत नाही. त्याच सुरणाचे काप अतिशय चविष्ट, त्यामुळे लगेच फस्तही होतात. मुख्य म्हणजे उपवासाला सुद्धा सुरण खाता येतो. त्यामुळे आज आपण उपवासाचे सुरणाचे काप कसे करायचे ते बघूया. हा पाव किलो सुरण घेतला आहे, तो नीट सोलून साफ करून घेऊया. हा सोललेला सुरण स्वच्छ धुवून घेऊया. मग त्याचे आपण काप करणार आहोत. असे चौकोनी किंवा त्रिकोणी जसे आवडतील तसे काप करता येतील. फक्त ते पातळ करावेत, जास्त जाड केले तर शिजायला वेळ लागतो. हे पहा, अशा आपण पातळ स्लाइसेस केल्या. थोडी चिंच पाण्यात भिजवून त्याचा कोळ करावा. चिंचेऐवजी आमसूल भिजवून त्याचं पाणी किंवा लिंबू वापरले तरीही चालेल. सुरण खाजरा असल्यामुळे त्याची भाजी किंवा काप करताना कोणता तरी आंबट पदार्थ त्यात घालावाच लागतो. आज आपण उपवासासाठी सुरणाचे काप करत आहोत, त्यामुळे कापांना कोटिंग करण्यासाठी आपण वरी तांदूळ म्हणजेच भगरीचा वापर करणार आहोत. एरवी करायचे असतील तर बारीक किंवा जाडा रवा वापरता येईल. अर्धी वाटी वरी तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. बारीक केलेले वरी तांदूळ एका डिशमध्ये काढून घेऊया. एका पसरड्या भांड्यात सुरणाचे काप काढावेत. त्यात एक टीस्पून लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घातलं. अंदाजे दोन ते तीन टीस्पून चिंचेचा कोळ आणि एक टीस्पून तेल घातलं. घातलेले सर्व पदार्थ चांगले मिक्स करून सुरणाच्या कापांना कोट करावे. त्यानंतर बारीक केलेल्या वरी तांदळामध्ये घोळवून घ्यावे. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित कोट करावे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजून चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि पुढील रेसिपींच्या अपडेटसाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.
फ्राईंग पॅन तापत ठेवून त्यात हे काप शॅलो फ्राय करणार आहोत. त्यासाठी अंदाजे दोन टेबलस्पून तेल घालूया आणि सर्व बाजूनी व्यवस्थित पसरून घेऊया. तेल तापलं की जितके मावतील तसे एक एक काप त्यात घालून घेऊ. गॅसची फ्लेम सुरुवातीला मोठी ठेवावी, मग तेल तापलं की मीडियम किंवा लो करावी. वरूनसुद्धा थोडे तेल सोडावे. मग झाकण ठेवावे आणि लो किंवा मीडियम फ्लेमवर काप चांगले शिजू द्यावे. मधूनच एखाद दोन मिनटं झाल्यावर चेक करावे, पण हे काप शिजायला साधारण पाच ते सात मिनटं एका बाजूला लागतात आणि दुसऱ्या बाजूनी उलटल्यावरही साधारण तेवढाच वेळ लागतो. एकूण दहा बारा मिनटं तरी लागतात सुरण शिजायला. एक काप असा मोडून बघितला तो व्यवस्थित शिजला होता. आता फक्त अर्धा मिनटं झाकण ठेवून शिजू दे, मग आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया.
उरलेले काप फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये पुन्हा थोडं तेल घालूया. एखादी स्लाईस जाडी राहिली असेल तर ती मध्यभागी ठेवावी, कारण मध्यभागी पॅन जास्त तापतो, मग बाकीच्या स्लाईस बरोबरीनेच या जाड्या स्लाईससुद्धा शिजतात. अशा प्रकारे बाकीचे कापसुद्धा छान फ्राय झाले आहेत, ते काढून घेऊ आणि प्लेट करूया. उपवासासाठी नेहमीपेक्षा वेगळी आणि करायला सोपी तसेच हेल्दी असणारी आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा आणि मित्र आणि नातेवाईकांमध्ये शेअरसुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.